सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. राज्यातील चार विधान परिषद मतदारसंघात निवडणुका होत असून नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी आज दिनांक सव्वीस जून रोजी सकाळी मतदानास सकाळी सात वाजल्यापासून सुरुवात झाली. कोपरगाव येथेही नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी कोपरगाव तहसील कार्यालयाच्या इमारतीमध्ये मतदान प्रक्रिया पार पडत आहे. कोपरगाव शहरात कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त कोपरगाव मतदान केंद्रावर ठेवण्यात आला आहे. यावेळी शिर्डी विभागीय डीवायएसपी शिरीष वमने यांनी भेट देऊन मतदार केंद्राची पाहणी करून सूचना दिल्या. या प्रसंगी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भामरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे आदीसह पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी मतदार केंद्रावर भेट देत माध्यमांसमोर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तसेच आमदार नरेंद्र दराडे यांनी देखील सकाळी कोपरगाव तहसील कार्यालयाच्या मतदान केंद्रावर भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला.
नुसता मलाच नव्हे तर सर्व शिक्षक मतदारांना हा विश्वास आलेला आहे की या वेळेस इतिहास घडणार आहे आणि धोधो मतांनी त्या ठिकाणी माझ्या मागं शिक्षक बंधू मोठ्या संख्येने उभे राहणार आहे.
मागील निवडणुकीत पाहिलं तर पैठणी वाटपाचा किस्सा होता. आता या निवडणुकीत नथ, कपडे, पैसे हे वाटपाचं खूप चर्चा आणि आरोप होत आहेत. काय वाटतं?
सगळे शिक्षक उघड्या डोळ्यांनी या सगळ्या गोष्टी बघता आहे, समाज त्यांच्याकडे बघतो आहे आणि त्यांना त्याची कल्पना आहे. त्याचं उत्तर फक्त ते निकालातून देऊ शकणार आहे आणि निकालातून योग्य ते उत्तर हे शिक्षक बांधव देतील अशी मला खात्री आहे.
कोपरगाव शहर पोलिसांनी मंदावलेली कामगिरी पुन्हा अलर्ट मोडवर आणली असून नुकतेच मोटारसायकल चोरी करणारा सराईत गुन्हेगार कृष्णा प्रकाश शिंदे व त्याचा साथीदार श्रवण सखाराम वाघ यांना मोठ्या शिताफीने पळून जात असताना जेरबंद करण्यात आलं असून त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडून वेगवेगळ्या कंपनीच्या चोवीस मोटारसायकली ताब्यात घेण्यात आल्या. सदरचा भामटा हा कोपरगाव शहरातील इंदिरानगर भागातील रहिवासी असून त्यांनी विकलेल्या एकूण चोवीस गाड्या ताब्यात घेण्यात आल्या असून त्या गाड्यांची बाजारभावानुसार किंमत ही बारा लाख सत्याहत्तर हजार रुपये आहे. कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
संदर्भात गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळालेली होती. या बातमीच्या अनुषंगाने त्यांनी त्या बातमीच्या ता खात्री करण्यासाठी जेव्हा त्यांनी श्रावण सखाराम वाघ राहणार येवला याच्याकडे काही चोरीच्या मोटरसायकल असल्याची आणि या मोटरसायकल कोपरगाव शहरातून चोरी झालेल्या आहे अशी माहिती भेटली होती. त्याच्या अनुषंगाने त्यांनी सदरच्या व्यक्तीकडे आणखी तपास केला असता त्याच्या घरी काही मोटरसायकल ज्या चोरीच्या होत्या आणि ज्या आपल्या पोलीस स्टेशनला त्यांच्या गुन्ह्यांची नोंद होती अशा आढळून आल्या. या व्यक्तीला ताब्यात घेतल्यानंतर आपण या व्यक्तीने ह्या मोटरसायकल कुठून आणलेल्या आहेत आणि त्याला कोण विक्री करत होतं हे या अशी चौकशी करत असता आपल्याला याच्यामध्ये जो मुख्य आरोपी ज्याला आपण अटक केलेला आहे, ज्याचं नाव कृष्णा प्रकाश शिंदे, जो राहणार इंदिरानगर कोपरगाव, पण आपल्याला तो लोणी पोलीस स्टेशनच्या हद्दीत आढळून आलेला आहे, जिथून आपण त्याला अटक केली होती. तर ह्या आरोपीला आपण ताब्यात घेतले. या चौकशीतून या आरोपीकडून आपल्याला जवळपास आपल्या शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पंचवीस ज्या चोरीच्या मोटरसायकल आहेत त्या आपण जप्त केलेल्या आहेत आणि त्या मोटरसायकल आपण लवकरच न्याय माननीय न्यायालयाच्या आदेशानंतर सदर गाडी मालकांच्या ताब्यात देणार आहोत.
नेवासा तालुक्यातील प्रवरा संगम येथे नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर दूध उत्पादकांनी कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक ढगे यांच्या नेतृत्वाखाली दूध ओतून शेतकऱ्यांनी मंगळवारी आंदोलन केले. केरळ, पंजाब, हरियाणा येथे दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये भाव दिला जातो. तथापि महाराष्ट्रात मात्र दुधाला प्रति लिटर सत्तावीस रुपये भाव दिला जातो. त्यासाठी दूध मूल्य आयोगाची स्थापना करावी अशी मागणी डॉक्टर ढगे यांनी केली आहे. अवैधरित्या वाहतूक करणारे विना क्रमांकाचे दोन ट्रॅक्टर महसूल पथकाने पहाटे तीन वाजताच्या सुमारास संगमनेर तालुक्यातील बोरबनवाडी येथे पकडले. दत्तात्रय गंगाधर गाडेकर व स्वप्नील तान्हाजी गाडेकर असे ट्रक मालकाचे नाव आहे. ट्रक घारगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. यावेळी एक ट्रक चालक ट्रक बंद करून चावीसह पसार झाला तर दुसऱ्याने ट्रक पळविण्याचा प्रयत्न केला असे तलाठी दादा शेख यांनी सांगितले आहे. कोपरगाव तालुक्यातील धरणगाव शिवारामध्ये गोदावरी नदीपात्रातून शासकीय मालकीची वाळूची चोरी करून विनापरवाना व बेकायदेशीर वाहतूक करताना हायवा कंपनीचा डंपर पोलिसांनी पकडला. यात वीस लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
शहरातील आखार भागातील भांड्याच्या दुकानाला सोमवारी अचानकपणे आग लागून मोठे नुकसान झाले. या घटनेत दुकानातील सामान जळून खाक झाले आहे. आग लागल्याचे कळताच परिसरातील नागरिकांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु आग मोठ्या प्रमाणात होती. नगर परिषदेच्या अग्निशामक पथकाने ही आग आटोक्यात आणली. आगीचे कारण मात्र अद्याप स्पष्ट झाले नसून दुकान बंद केल्यानंतर दुकानाच्या आतून आग लागली. आग लागल्यानंतर दुकानामध्ये मोठा स्फोट झाला. त्यानंतर दुकानाचे लावलेले शटर उखडून समोर पंधरा फूट लांब जाऊन पडले. स्फोटाच्या आवाजाने संपूर्ण परिसर हादरून गेला. शासकीय जागेवरील निवासी अतिक्रमणे नियमानुकूल करावे या मागणीसाठी टाकळीबान येथील बापूसाहेब शिंदे, भाजपचे नारायण काळे, अनिल बोडखे व काँग्रेस तालुका उपाध्यक्ष राजेंद्र कोकणे मित्रमंडळाने मंगळवारी श्रीरामपूर तहसील कार्यालयासमोर सुरू केलेले उपोषण नायब तहसीलदार संगीता कोथुळे यांच्या सकारात्मक आश्वासनानंतर मागे घेण्यात आले. शेवगाव तालुक्यातील कांबी येथील शेतकऱ्यांचे जमिनीच्या वादातून अपहरण करून त्याच्या कुटुंबियांना शुक्रवारी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणी शेवगाव पोलिसात अझीम नशीर शेख याच्या फिर्यादीवरून अलीम बन्नेमिया शेख व त्यांचे दोन अनोळखी साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोटच्या मुलाने जन्मदात्या बापाने शेतजमीन नावावरून करून देत नाही म्हणून वाद करत खून केल्याची संतापजनक घटना नगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील कोल्हळे गावात घडली. गणपत संभाजी कोळगे असे दुर्दैवी बापाचे नाव असून खून करणारा पोटचा नराधम मुलगा अनिल गणपत कोळगे फरार झाला आहे. मुलगा अनिल गणपत कोळगे याने शेतजमीन त्याच्या नावावर करून देत नसल्याच्या कारणावरून वडील गणपत संभाजी कोळगे यांना लाकडी काठीने व लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. त्यात त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर आरोपी अनिल कोळगे हा फरार झाला आहे. मयत गणपत कोळगे याचा मृतदेह लोणी प्रवरा रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या प्रकरणी नातेवाईक अमोल विश्वनाथ साळवे यांनी राहता पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहे. तालुक्यातील जांब येथे दत्तात्रय आसाराम पवार हे शेतात काम करीत असताना अज्ञात व्यक्तीने घराचे कुलूप तोडून पाच लाख त्र्याहत्तर हजार चारशे रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरून नेली होती. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलिसांनी सापळा लावून दोन संशयितांना ताब्यात घेतलं आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.